नमस्कार. व्हिडिओचं टायटल बघून तर तुम्हाला सर्वांना समजत असेल की बाबा आजचा विषय काय आहे, बरोबर ना? म्हणजे लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, निवडणुका पार पडून निकाल पण लागला आहे, पंतप्रधानाचा शपथविधी पण झाला आहे. पण आपली जी निवडणूक आहे ती येत्या काही काळात, म्हणजे निवडणूक म्हणजे आपली पोलीस भरती येत्या काही काळात लवकरच होईल, बरोबर ना? त्याच्या दृष्टिकोनातून या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीवर 100% कितीतरी प्रश्न असतील, बरोबर ना? काय माहीत कोणता प्रश्न आपल्या वाट्याला येईल. तर या हिशोबानं आपण प्रश्न नाही बनवले, पण कसे बाबा काही समजा एक्स्ट्रा माहिती जास्तीत जास्त किंवा थोडं आपल्याजवळ ज्ञान किंवा आपल्याजवळ थोडी माहिती जर असेल, आणि जर समजा मी दिलेली काही माहिती, तुम्हाला असलेली काही माहिती, असं मिळून थोडंफार मिळून जर आपला प्रश्न येईल, इतकं महत्त्वाचं. दुसरी गोष्ट ही जी आहे ना, जी आपली पोलीस भरती, ही आता काही दिवसात सुरूच होणार आहे, बरोबर ना? या आता काही दिवसात म्हणजे काय बहुतेक 19 तारखेपासून चालू आहे सगळ्यांना विचार किंवा चालू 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 तर होईल, बरोबर? तर बऱ्याच लोक बऱ्याच जिल्ह्याचे ग्राउंड वगैरे सगळं तयार करण्याचं काम सुरू आहे, बरोबर? तर या दृष्टिकोनातून जे आपले तुम्हाला घ्यायची काळजी, बरोबर? तुम्हाला काय करायला पाहिजे, तुमचं या टायमामध्ये तुमचं तब्येत, काय म्हणतोय तब्येत, जे हात पाय हे सर्व याची काळजी घेऊन तुम्हाला फिजिकल जे शेड्यूल आहे तुमचा ते शेड्यूलनुसार तुम्ही प्रॉपर करा, करू नका असं नाही, पण जपा जपा जपत, कारण की हे जे टाईम जर गेला तर पुन्हा एक वर्ष वाट पाहायला लागेल, बरोबर? तर जास्त सांगायची गरज नाही, बऱ्याच बऱ्याच जणांना माहीत आहे, पण चला थोडंफार सांगलेलं बरं असतं, कारण हे जे दिवस आहेत खूप महत्त्वाचे आहेत. चला समोर जे 18 त्याची लोकसभेची निवडणूक झाली, ही कितावी आहे? 18वी लोकसभा निवडणूक आहे. किती? 18वी, ध्यानात राहू द्या, 18वी लोकसभा निवडणूक 2024. परत सगळे अजून जर प्रश्न जर यायला जर विचारायला जर म्हणलं, डायरेक्ट सुरुवातच करू, बरोबर? कलम 81 वर 100% विचारतील ते, किंवा लोकसभेची रचना किंवा लोकसभेसंबंधित तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे, तर 81 ही कलम ध्यानात जर नाही राहील तर मग कसं सोपं सांगतो, काय करायचं, स र एक मिनिट, स र ला हे तीन शब्द ध्यानात ठेवायचं, म्हणजे आपोआप राहून जाईल, बरोबर. स म्हणजे संसद, काय संसद, र म्हणजे राज्यसभा, बरोबर, आणि ला म्हणजे लोकसभा. संसदेसाठी किती आहे? 79, बरोबर. राज्यसभेसाठी 80 आणि लोकसभेसाठी 81. सोपं काम, बरोबर. इथून पुढे तुमचं विसरणार नाही. लय बऱ्याच ट्रिक आहेत आपल्याजवळ, तर आपण बघू, बरोबर. एकूण जागा लोकसभेमध्ये एकूण जागा किती येतात? 552. पण सध्या 552 नाहीत, कारण की 2019ला आपण 104वी घटना दुरुस्ती केली. अँग्लो इंडियन समाजाला ज्या 2 जागा होत्या, बरोबर, जर राष्ट्रपती 2 जागा अँग्लो इंडियन समाजाला जर प्रतिनिधित्व मिळालं नाही तर राष्ट्रपती 2 लोकांची निवड ते करत होते. मग सध्या जागा आहेत 550. किती? जास्तीत जास्त 550, बरोबर. त्याच्यापैकी राज्याला किती येतात? 530. केंद्रशासित म्हणजे राज्यामधून एवढे निवडून जाणार, बरोबर. केंद्रशासित प्रदेशामधून 20 निवडून जाणार, बरोबर. सध्या आपल्या लोकसभेच्या 18व्या लोकसभेला किती जागा होत्या आपल्या? 543. ध्यानात राहू द्या, बरोबर. चला अजून बाबा 61वी घटना दुरुस्ती 61वी घटना दुरुस्ती 1988ला केली आणि मतदाराचे जे वय होतं 21 वर्षावरून 18 वर्ष करण्यात आले, बरोबर. 21 वर्षावरून किती केलं? 18 वर्ष, बरोबर. तर चला लोकसभेची सर्वात जास्त जागा, लोकसभेच्या सर्वात जागा कोणत्या राज्यात येतात? उत्तर प्रदेशमध्ये. किती येतात? 80. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेच्या किती जागा येतात? 48. त्यापैकी अनुसूचित जातीला आहेत 5 आणि अनुसूचित जमातीला आहेत 4. दोन्ही पण लक्षात राहू द्या. आता मग तुम्हाला प्रश्न येत असेल कुठं, बरोबर, कुठं? तर सोलापूर, सोलापूर, लातूर, शिर्डी, रामटेक आणि अमरावती हे 5 जागा आहेत आपल्या अनुसूचित जातीला. आणि नंदुरबार, गडचिरोली, दिंडोरी आणि पालघर ह्या आहेत आपल्या अनुसूचित जमातीला. ध्यानात राहू द्या. एकूण जागेचा जर विचार केला तर संपूर्ण भारतामध्ये अनुसूचित जातीला 84 जागा आहेत राखीव, तर अनुसूचित जमातीला 47 जागा आहेत राखीव. हे पण तुम्ही तेवढंच ध्यान राहू द्या. लोकसभा सदस्याचा कालावधी किंवा लोकसभेचा कालावधी म्हणजे दोघांचा पण 5 वर्षच असेल. किती? 5 वर्ष असेल.
लोकसभा सदस्य होण्यासाठी, लोकसभेचा जर सदस्य जर व्हायचा असेल तर किती? 25 वर्ष वय लागते. पण जर राज्यसभेचा व्हायचं असेल तर किती लागेल हो? राज्यसभा सदस्य जर व्हायचं असेल तर 30 वर्ष वय लागतंय. किती? 30 वर्ष. ध्यान राहू द्या. लोकसभा अध्यक्ष, पहिले लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ग वा मावळणकर. ध्यान राहू द्या. कोण आहेत? ग वा मावळणकर. लोकसभा अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देतात? लोकसभा उपाध्यक्ष. कोणाला देतात? लोकसभेचे उपाध्यक्ष. मग लोकसभेचे इतर सदस्य तसेच लोकसभा उपाध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा जे आहे लोकसभेच्या अध्यक्षांना देतात. पण लोकसभेचे अध्यक्ष कोणाला देतात? लोकसभेचे उपाध्यक्षाला. ध्यानात राहू द्या. एखाद्या विधेयकाच्या बाबतीत जर मतभेद झाले असतील, काय म्हणतो, एखाद्या विधेयकाच्या बाबतीत किंवा सोपं संयुक्त बैठक जर सभागृहाची राष्ट्रपतीने एखादी संयुक्त बैठक आयोजित केली, बरोबर बरोबर, त्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष असतात लोकसभेचे अध्यक्ष. ठीक आहे. आज आता आपली 18वी लोकसभेची निवडणूक झाली, माझ्या विचारांना तरी आतापर्यंत लोकसभेचे अध्यक्ष निवडले नाहीत. काय म्हणतोय? लोकसभेचे अध्यक्ष निवडले नाहीत, ध्यानात राहू द्या. तर लगेच निवडतील, निवडलं बादमध्ये कळून जाईल, त्यावर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आता जरा 18वी लोकसभा निवडणूक, लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत आपले? लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण आहेत सांगितले आपण? कोण सांगितले? ग वा मावळणकर. ध्यानात राहू द्या. ठीक आहे. आता 18वी लोकसभा निवडणूक 2024, बरोबर. पहिले निवडणूक आयुक्त कोण होते आपले? सुखमीर सेन. काय म्हणतोय? सेन. ध्यानात राहू द्या, यायचं पण तेवढंच. मग सध्या मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? राजीव कुमार, बरोबर. मग 18व्या लोकसभेमध्ये सर्वात जास्त जागा BJP पक्षाला मिळाल्या आणि त्याच्यानंतर 2 नंबरचा पक्ष काँग्रेस, किती? 99 जागा. दोन्ही पण ध्यानात राहू द्या आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, बरोबर. निवडणुकीचे एकूण टप्पे संपूर्ण भारतात किती होते? 7. आपल्या महाराष्ट्रात किती आहेत किंवा किती झाले? 5, बरोबर. एक VHA app आहे, मतदान केंद्र तसेच निवडणुकीचे काही परिणाम याबाबत जर माहिती किंवा माहिती जर हवी माहिती हवी असेल तर हे ॲप सुरू करण्यात आलं होतं. कोणतं? VHA. अजून 2-3 ॲप आहेत, ते पण तुम्ही पहा. ठीक आहे, पण हे मला माहीत होतं म्हणून टाक. किंवा मग असे विषय हलबेगुमत ॲप निवडणुकीशी संबंधित आहे, बरोबर. किंवा निवडणूक आयोगाने हे केलं, चालू केलं होतं निवडणुकीमध्ये, बरोबर. 18व्या लोकसभेत एकूण 543 जागा होत्या. 2 जागा अँग्लो इंडियन समाजाला 543 होत्या, बरोबर. पहिले 17व्याला 545 होत्या, पण 18व्या लोकसभेची निवडणूक जी आहे 543 होत्या, बरोबर. 2 जे आपलं आहे ते 4वी घटना दुरुस्ती केली, अँग्लो इंडियन समाजाचं आरक्षण जे आहे, बरोबर, ते प्रतिनिधित्व काढून घेण्यात आलेलं होतं, बरोबर. 18व्या लोकसभेचं स्लोगन काय म्हणतो? स्लोगन काय? चुनाव का पर्व देश का गर्व. बघा, चुनाव का पर्व देश का, हे लय महत्वाचं बरं. चुनाव का पर्व देश का गर्व, चुनाव का पर्व देश का गर्व. बघा, ध्यानात राहू द्या, चुनाव का पर्व देश का गर्व. 18व्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल 4 जून 2024 ला लागला आहे, बरोबर. तसेच तिसऱ्यांदा शपथ पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदी यांनी घेतलेली आहे, हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या. हे धर्मानं झाले दरम्यान आहे. शपथविधी दरम्यान राष्ट्रपती भवनामध्ये किंवा शपथविधी सुरू असताना काय दिसलंय? मांजर. काऊन मित्र, मजा का विषय नाही आहे. पहिल्या दिवशी न्यूज चॅनलवर दाखवले चिता, बरोबर. तर बऱ्याच लोकांचं उत्तर चिता येऊ शकते, पण मी मुद्दाम ते दिलंय की बाबा तिथं मांजर होतं, कारण की दुसऱ्या दिवशी सिक्युरिटी करणार होते, त्यांनी लक्षात आणून दिलं तेव्हा तिथं मांजर होतं म्हणून, बरोबर. तर मी पण डायरेक्ट म्हणजे काय झालं, मग पहिल्या दिवशी मग ते न्यूजवर असं नाही ऐकलं, चिता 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 म्हणलं असेल बाबा. आणि दुसऱ्या दिवशी एका टेलिग्राम चॅनलवर मी काय बघितलं, ते प्रश्न बघितला. तर त्या प्रश्नामध्ये काय झालं, राष्ट्रपती भवनादरम्यान शपथविधी सोहळा सुरू होता त्यावेळेस काय दिसण्यात आलं, म्हणजे चिता आहे डायरेक्ट म्हणलं, बरोबर. त्याचं उत्तर आहे मांजर. ध्यानात राहू द्या. बरोबर, ही स्लाइड पुन्हा झाली पण चांगलं झालं, ठीक आहे. 543 जागा होत्या. चला, 543 म्हणजे 18 लोक 543 जागा होत्या. अँग्लो इंडियन समाजाचं प्रतिनिधित्व काढून घेतलं, 104वी घटना दुरुस्ती, बरोबर. 2019 हे स्लोगन आपलं, बरोबर. चुनाव का पर्व देश का गर्व, ध्यानात राहू, महत्वाचं आहे. निवडणुकीचा निकाल केला 4 जून 2024 निवडणुकीचा निकाल लागला. नरेंद्र मोदी यांनी तिसरी वेळेस शपथ घेतली. राष्ट्रपती भवन मांजर फिरताना दिसलं. हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या. चला.
हां, आता जे आहेत आपले महत्त्वाचे प्रश्न. सर्वात तरुण खासदार कोण होतं? पुष्पेंद्र सरोज. ध्यानात राहू द्या, पुरुष खासदार, पुरुष आहे ना, पुष्पेंद्र सरोज, समाजवादी पार्टी, ध्यानात राहू द्या. सर्वात जास्त मताने निवडून येणारे खासदार शंकर लालवानी, इंदोर मतदारसंघ, बरोबर. सर्वात कमी मताने निवडून येणारे खासदार रवींद्र दत्ताराम वायकर, 48 मताने. याचा मतदारसंघ कोणता आहे? मुंबई उत्तर पश्चिम याचा मतदारसंघ आहे. राष्ट्रीय मतदार दिवस कधी आहे आपला? 25 जानेवारी, बरोबर. हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या. तसेच बिनविरोध निवडून येणारे खासदार कोण आहेत? मुकेश दलाल, सुरत मतदारसंघ. तिथं काय झालं होतं, जे त्यानं फॉर्म भरला आहे, बरोबर, ते काँग्रेसचे उमेदवार होते, त्याचा फॉर्म जे आहे किंवा नॉमिनेशन काय म्हणतात, अर्ज असते, ते रद्द करण्यात आला होता. मग तिथं ती निवडणूक झाली बिनविरोध असं. तिथं निवडणूक मग बिनविरोध, हे पण ध्यानात राहू द्यायला पाहिजे. चला, राहुल गांधी यांनी काय केलं? उत्तर प्रदेश मधील रायबरेली आणि केरळमध्ये वायनाड या दोन ठिकाणाहून निवडणुकीचा अर्ज दाखल केला आणि दोन्ही ठिकाणी ते निवडून आले आहेत, बरोबर. हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या, कारण की महत्वाचं आहे. हां, 18व्या लोकसभेत एकूण 74 महिला खासदार झाल्या. गेल्या वेळेस किती बहुतेक अंदाज गेल्या वर्षी तेवढं ध्यान नाही, पण जेमतेम 78 होत्या बहुतेक, तुम्ही एकदा ते कन्फर्म करून घ्या. पण यावेळेस 74 महिला खासदार आहेत. त्याच्यापैकी महाराष्ट्रामधून किती येतात? 7 आहेत. कोण खासदार येतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, ठीक आहे, महत्त्वाचं आहे. चला, आपल्या पंतप्रधानांनी शपथ घेतलेला आहे. किती तारखेला घेतला हो शपथ? शपथविधी झाला याचा 9 जून. किती? 9 जून 2024. ही तारीख सुद्धा महत्वाची आहे, 9 जून 2024, बरोबर. नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत काही प्रश्न येऊ शकतात? हो, येऊ शकते 100%. यांचा जन्म 17 सप्टेंबर 1950, बरोबर. गुजरात राज्यातील महिसाना, महिला झालंय, महिसाना आहे, महिसाना, बरोबर. जिल्ह्यातील वरनगर नाही, वडनगर आहे. काय? वडनगर.
बरोबर, या ठिकाणी झाला. नरेंद्र मोदी स्वतंत्र भारतात जन्मणारे प्रथम प्रधान, बरोबर, 17 सप्टेंबर 1950ला, ध्यानात राहू द्या. नरेंद्र मोदी सलग 3 वेळा शपथ घेणारे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर ते दुसरे आहेत, हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उमेदवारी अर्ज कुठून होता? वाराणसी. कुठून? वाराणसी, ध्यानात राहू द्या. त्याच्या निवडणुकीचा किंवा मतदारसंघ द्यायचा, ठीक आहे. नरेंद्र मोदी यांनी तिसरी वेळेस शपथ घेतली त्यावेळेस किती? 9 जून 2024ला, हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या. जे आपल्या 18वी लोकसभेची निवडणूक झाली, बरोबर, 18वी लोकसभा निवडणूक झाली, बरोबर, 18वी लोकसभा निवडणूक याच्यामध्ये जवळजवळ नोंदणीकृत मतदार, काय म्हणतो, नोंदणीकृत मतदार जवळपास 96.8 करोड, ध्यानात राहू द्या, किंवा जवळपास 97 करोड, हे दोन्ही पण तुम्हाला ध्यानात ठेवा, बरोबर. 96.8 करोड किंवा सुमारे, काय म्हणतोय, सुमारे, ध्यानात राहू, काय सुमारे 97 करोड. हे त्या दिवशी प्रेस मीटिंग झाली होती आयोगाची, निवडणूक आयोग, तिथं असं दिलं 97 करोड, वाटलं तर फोटो पण आहे माझ्याकडे, ठीक आहे. ह्या दोन्ही पण आकडे तुम्ही ध्यानात राहू द्या, बरोबर. तर एकूण किती टक्के मतदान झाले? 65.79, 79% हे आकडा सुद्धा ध्यानात राहू द्या, बरोबर. तरी पण एक कन्फ्युजन आहे थोडंफार, मागं पुढे होऊ शकते आकड्यामध्ये, पण हे 65.79 हे 65.79 जे आहे हे टक्केवारीमध्ये, बरोबर, ठीक आहे. अजून काही येऊ शकते का बापू? येऊ शकते ना. जे 65.79% जे होते ते टक्के आहे, बरोबर. तर एवढं मतदान झालेलं आहे टक्क्यामध्ये, ठीक आहे. पहिला टप्पा कधी झाला? 19 एप्रिल 2024, बरोबर. मग शेवटचा टप्पा कधी झाला असेल? शेवटचा टप्पा, शेवटचा टप्पा हे पण महत्वाचं आहे. शेवटचा टप्पा झाला 1 जून, 1 जून 2024. निवडणूक निकाल कधी लागला? 4 जून 2024. निकाल कधी लागला? 4 जून 2024. ध्यानात राहू द्या. आतापर्यंत जे आपण जी माहिती दिली, बऱ्यापैकी माहिती जी आहे, बरोबर, तुमच्या उपयोगाची ठरू शकते, बरोबर. कारण की परीक्षेमध्ये हमखास याच्यावर 100% प्रश्न येणार म्हणजे येणार. सगळ्यात म्हणजे त्याचा आवडता प्रश्न कोणता राहील किंवा स्लोगन कोणता होता किंवा टॅगलाईन कोणती होती? बाबा निवडणूक आयोगाची 2024ची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये किंवा 18वी लोकसभेची निवडणूक झाली, टॅगलाईन कोणती होती? काय होती? चुनाव का पर्व देश का गर्व, बरोबर. आणि जवळजवळ 96.8 करोड यापैकी किती टक्के मतदान झालं होतं? तर 65.79%. हे पण तुम्हाला ध्यानात राहू द्यायचं. जवळजवळ 97 करोड, जवळपास 97 करोड की बाबा नोंदणीकृत मतदार होते. काय होते? मतदार. ध्यानात राहू द्या. जवळजवळ बऱ्यापैकी प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि मला असं वाटतं की बाबा याच्यावर यावर जी निवडणूक झाली याच्यावर खूप साऱ्या प्रमाणात प्रश्न येतील आणि तुमचा नक्कीच फायदा होईल. तर ती या दृष्टिकोनातून अजून तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा, अजून जास्तीत जास्त प्रश्न बघा. आकडेवारीच्या बाबतीत थोडं सतर्क राहा, कारण की आकडेवारी कसं थोडंफार म्हणजे कोणती टक्क्यामध्ये जे आहे किंवा हे आहे, बरोबर, तर हे थोडं वेगवेगळे उत्तर देत असतात. काही टेलिग्राम चॅनलवर मी सुद्धा बघितलेलं आहे. आणि होतापर्यंत जे आपला जे आता व्हिडिओ आहे, बरोबर, जवळजवळ 19 मिनिटाचा झालेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंटमध्ये सांगा, बरोबर. आणि आपलं टेलिग्राम चॅनल तसंच यूट्यूब चॅनल याला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर लवकरच भेटू मित्र. धन्यवाद. जय हिंद.